नमस्कार, आपलं kokani mulgi supriya माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर पाहूया फिश करी कशी बनवायची. फिश करी बनवण्यासाठी लागणारं वाटण: धणे घेतले आहेत, लसूण, आलं, ओला खोबरा, कोथिंबीर. चला तर पाहूया वाटण कसं करायचं. खोबऱ्याचे तुकडे टाकून घेतलेले आहेत. आलं, लसूण, धने, कोथिंबीर. आपलं वाटण रेडी झालेलं आहे. हे पहा, आपण पाहू शकता. फिशला आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीरची पेस्ट लावून घेऊया. हळद, मीठ, कोकमाचं आगळ हे सर्व मिक्स करून घेऊया. आता हे अर्धा तास आलं लसूण पेस्ट लावलेलं बाजूला, म्हणजे मसाला मॅरिनेशन करून मसाला सर्व लावून एकजीव करून घेतलेला आहे. ते आता आपण अर्धा तास बाजूला ठेवूया. सर्वप्रथम आपण तेल गरम करून घेतलेला आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे, हे पहा. आता आपण त्याच्यासाठी फोडणीमध्ये कढीपत्ता टाकणार आहोत. त्यामध्ये आपण कांदा टाकून घेणार आहोत. कांदा थोडा फ्राय होऊन द्यायचा आहे. हे पहा, आपला कांदा फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण ओलं खोबऱ्याचं वाटण टाकणार आहोत.
ओल्या खोबऱ्याच्या वाटणमध्ये आपण ओला खोबरा घेतलेला आहे, धने घेतलेले आहेत, आलं लसूण घेतलेलं आहे. मी हे सर्व एकत्र वाटून घेतलेलं आहे. आणि आपण आता हे वाटण थोडंसं छान शिजून द्यायचं आहे. हे पहा, आपलं वाटण मस्त शिजून झालेलं आहे, मस्त शिजलं आहे. म्हणजे चला आपण त्याच्यामध्ये लाल तिखट, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. हे असं सर्व मिक्स झालेलं आहे. हे पहा, आपल्या वाटणाला मस्त असं तेल सुटलेलं आहे. हे पहा, आपण पाणी टाकून घेणार आहोत. हे असं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मी हे 4-5 कोकम टाकून घेत आहे. आता आपण त्याच्यामध्ये फिश टाकून घेणार आहोत. हे पहा, आता आपण सर्व फिश टाकून घेतलेलं आहे. त्याला छानपैकी आता शिजून द्यायचं आहे. छान उकळी आल्यानंतर आपण पुढची रेसिपी आपण पाहूया, आपली फिश करी कसे होते ते. सुंदर असं स्मेल येत आहे. चला तर पाहूया आपला फिश करी रेडी झालं आहे का हे आपण पाहूया. आता आपली फिश करी रेडी झाली आहे. आता आपण भातासोबत आपण खाऊया. चला.
माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि कमेंटमध्ये जरूर सांगा फिश करी कशी झाली आहे.